रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
विरोधी पक्ष नेता द्यावा, कारण सभागृहात विरोधी पक्ष नेता नसल्यामुळे सभागृहाची बोलणारा माणूस नाही आणि अर्ज केलेला आहे. विरोधकांचा कुठेतरी चिरडण्याचा प्रयत्न हा चालला आहे.
आज अध्यक्षांच्या दालनात बैठक आहे
महेश सावंत सर, आज दुपारी 3 वाजता अध्यक्षांच्या दालनात मुंबईच्या
3 वाजता
मुंबईच्या रस्त्यांच्या बाबतीत.
रस्त्यांच्या संदर्भात.
मुंबईचे रस्ते जे काय आज जिथे तिथे खणून ठेवलंय, आम्ही नेहमी ओरडतोय मुंबईच्या रस्त्याबाबत BMC मध्ये की तुम्ही रात्रीचा काळोख असतो किंवा जे काय रस्ते खणताय त्याच्यामुळे पूर्ण ट्रॅफिक डायव्हर्शन झालं आहे. ह्या गल्लीत जो जो डेली येतो ह्या रस्त्यात, तर तिथे गेल्यानंतर समजते की रस्ता बंद आहे, त्याच्यावर पाणी नाही मारत, काही नाही. म्हणजे आणि काम करताय तर निदान 10 वर्ष तरी रस्ता तो चांगला राहिला पाहिजे. आता तुम्ही 2 महिन्यात बघाल तर रस्त्याला लेवलच नाही, कुठल्याच रस्त्याला लेवल
सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचे करोडो रुपयांचे टेंडर देण्यात आले, परंतु गेल्या वर्षांपासून जवळपास 20% पण काम मुंबईच्या रस्त्यांचं, सीसी
झालं.
शिंदेचा हा महत्वाकांक्षी प्रोजेक्ट होता,
रस्त्यांचं काम सुरू नाही.
ते पाहिजे.
त्यांनी
आपण शिंदे साहेब असेल त्यांनाच विचारू की बाबा एवढा करोडाचा तुम्ही केला तर मुंबईकरांना रस्ते तर चांगले द्या. रस्त्यावर आम्ही चालतो ना, ते चालत नाही, ते गाड्यात ना.